नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पांढरे रेशन कार्ड धारकासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणारे आता मोफत आरोग्य विमाबाबत ही बातमी असणारे पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना मोफत पाच लाखापर्यंतचा जो महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दिला जाणारा उपचार हा त्यांनासुद्धा आता मोफतमध्ये मिळणार आहे. त्यासाठी काही नियम असणार आहे, ते कुठले नियम आहेत ए टू झेड मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करा. तर पांढरे कार्ड असलेल्यांना आता पाच लाखापर्यंत मोफत उपचार देणारे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व जनतेला आयुष्यमान भारत सारख्या महात्मा फुले आरोग्य विमा योजनेचा लाभ देण्याचे जाहीर केलेले आहे. तसेच या ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांना एक नियम अटी लागू केलेली आहे. त्यांनी त्यांचे रेशन कार्ड रेशन दुकानात जाऊन आधार कार्डशी संलग्न म्हणजे लिंक करून घ्यायचे, के वाय सी करून घ्यायची, लवकरात लवकर हे काम करून घ्यायचे आणि त्यांना या आयुष्यमान कार्डचा लाभ भेटणार आहे. तसेच शुभ शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता आयुष्यमान का कार्ड तयार करण्यासाठी शिधापत्रक म्हणजे रेशन कार्डचा जो आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे, म्हणजे आधार कार्डला रेश रेशन कार्ड लिंक करून घ्यायचे असे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे शुभ्र शिधापत्रिका आधार कार्ड स्वरूप संलग्न करण्याबाबत आदेश जाहीर करण्यात आलेले असून सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी व सर्व अन्य धान धान्य वितरण अधिकाऱ्यांना तसेच उपनियंत्रित शिधा वाटप यांना रेशन कार्डशी आधारशी जोडणी करण्याची सूचनाही देण्यात आलेली आहे. त्यामुळे अत्यंत हा महत्त्वाचा निर्णय असणार आहे. त्यामुळे सर्व रेशन धारकांच्या आपल्या मित्रांना हा निर्णय शेअर करा. तसेच लवकरच ही योजना आपल्या एक जुलै दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रातील पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना या आरोग्याचा विमा घेता येणार आहे. त्यासाठी पांढरे रेशन कार्ड आपल्या आधार कार्डसोबत जोडण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्व मित्रांना शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.